Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंडाकरी करणार आहे एकदम साध्या आणि एकदम सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी हे 6 अंडे मी बॉईल करून साल काढून घेतलेली आहे. नंतर दुसरं आपण साहित्य घेतलं आहे, एक लसणाची गड्डी आहे आणि आल्याचा 1 इंच तुकडा आहे. नंतर एक मोठा कांदा असा उभा कट करून घेतला आहे. नंतर खोबरं घेतलेलं आहे सुकं थोडंसं आणि एक टोमॅटो आहे छोटा. तर सगळ्यात आपण अगोदर हे कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. तर हे लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं पटकन भाजतं, त्याच्यामुळे अगोदर भाजून घ्यायचं आहे आणि पटकन भाजलं जातं. तर हे थोडंसं तेल टाकून घेऊ आपण किंचित आपलं, म्हणजे पटकन लगेच भाजलं जातं खोबरं. बघा लगेच कलर बदलायला चालू झालेला आहे. तर हे खोबरं छान लालसर कलरवर भाजून घ्यायचं. तर हे खोबरं बघा आपलं छान भाजलेलं आहे. झटपट अशी तयार होणारी आहे आणि एकदम जास्त असं किचकट काहीच प्रोसेस नाही, एकदम सोपी पद्धत आहे, परंतु अतिशय चविष्ट अशी. तर हे आपलं खोबरं भाजून झाले, आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. कांदा टाकून घेऊ आपण आता. कांद्याला थोडासा वेळ लागतो, तर काय हरकत नाही. थोडीशी खमंग काहीतरी खायचं म्हटल्यानंतर थोडंसं धीर धरावाच लागतो. तर त्यासाठी आपण आता कांदा टाकून घेतला आहे. 2 ते 3 मिनटामध्ये कांदा छान आपला लालसर कलरवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता याला पण थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे लवकर भाजलं जातं. आणि थोडंसं मीठ पण टाकायचं, म्हणजे आणखी लवकर भाजतो. थोडं मीठ पण टाकते, अगदी चिमूटभर टाकलेलं आहे. आणि तवा पण आपला गरम असल्यामुळे काही अडचण येत नाही, लवकर लगेच भाजलं जातं. आणि दुसऱ्या आपण कोणत्याच मसाल्यांचा काहीच वापर करणार नाही, गरम मसाल्याचा वगैरे. एकदम साधी एकदम प्लेन अंडाकरी करणार आहे आपण. तर आता कांदा आपण भाजून घेऊ. ते आपला कांदा आता भाजलेला आलेला आहे, भाजत आला आहे. ते या वेळेला आपण आता आलं आणि लसूण टाकणार आहे याच्यामध्ये, ते पण आपण छान भाजून घ्यायचे आणि वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे.
याच्यानंतर आता लगेच आपण टोमॅटो पण टाकून घेणार आहे. टोमॅटो पण छान भाजून घेऊ, म्हणजे जास्त आपल्याला फोडणीच्या वेळेला जास्त शिजवायची गरज पडणार नाही मसाला, त्यामुळे टोमॅटो पण आपण भाजून घेणार आहे. 1 मिनिटभर फक्त तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडंसं तेलाची आणखी धार सोडायची, म्हणजे लगेच भाजलं जातं हे पण. आणि नंतर सगळं आपल्याला हे मिक्स करूनच एकत्र थंड झाल्यावर वाटायचं आहे. तर हे टोमॅटो पण छान भाजलेत. आता दोन्ही आपल्याला मिक्स करायचे आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आणि याला पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ते हे आपलं टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण हे भाजलेलं खोबरं अगोदर बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये. तर हे खोबरं आपलं छान बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला हे कांदा आणि याचं टोमॅटो, आलं लसूण टाकून घ्यायचं. ते आपण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि मसाल्यामध्ये आपण हे घरगुती काळं तिखट आहे फक्त साठवणीचं आणि थोडीशी हळद आहे, बस एवढंच आपल्याला टाकायचं. तर कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहे. 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे, घरच्या मेंबरनुसार टाका. आणि इकडं आपण गरम पाणी पण करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता अंडे टाकून घेणार आहे. थोडेसे आपण फ्राय करून घेणार आहेत अंडे. थोडंसं आपल्याला अंड्याला छान असा चटका बसू द्यायचा आहे. थोडासा कलर जरा गोल्डन कलर आला की काढून घ्यायचं. तर हे आपलं अंडे आता छान आता फ्राय झालेले आहेत, काढून घेऊ आपण याला. ते आता अंडे आपण असे टोचून घेणार आहेत चमच्याच्या साह्याने. आपल्याला असे थोडासा मसाला मध्ये जाईल, त्यामुळे आपल्याला हे असं करायचं आहे. आतपर्यंत असं थोडेसे छिद्र पाडायचे. तर त्याच तेलामध्ये आता आपण फोडणी देऊन घेतो. तर हे आपलं तिखट आणि हळद आपण टाकून घेणार आहे आणि छान एकदम सुगंध सुटेपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं. मस्त सुगंध सुटलाय बघा. आता याच्यात वाटण टाकून घेऊ आपण. लगेच वाटण टाकायचं, जे कांदा, खोबरं, आलं, लसूण आहे. आणि या वेळेला गॅस एकदम कमी करायचा आहे.
छान आता मिक्स करायचं आहे आणि आपला हा मसाला जे टाकलेला आहे तो जळू नये आणि थोडंसं आपलं हे जे वाटण केलेलं आहे ते शिजावं याच्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर थोडंसं आपण आता मिक्सरमधलंच थोडंसं पाणी आपण टाकून घेणार आहे, विसळून घेतलेलं, ते पण आपल्याला वेस्ट जाऊ द्यायचं नाही. आणि मिक्स करायचं आहे छान आणि झाकून मस्त एकदम 5 मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला छान शिजू द्यायचं आहे. तर 5 मिनिट झालेला आहे, बघू आपण. बघा एकदम छान एकदम तेल सेपरेट झालेलं आहे आपलं आणि छान मसाला पण एकदम शिजून तयार झालेला आहे. तर या वेळेला आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर चिरून टाकायची आहे आणि छान मिक्स करून घेऊ याला. आणि आता आपण अंडे टाकून घेणार आहे. तर हे पूर्ण अंडे टाकून आपण मिक्स करून घेऊ. पूर्ण सगळ्या मसाल्यामध्ये आपल्याला याला मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाला थोडासा मध्ये जाईल आणि आपल्या अंड्याला छान चव येईल. तर अशा पद्धतीनं पूर्ण कोट करून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यांमध्ये. आणि नंतर आपल्याला याच्यात पाणी सोडायचं आहे गरम. तुम्हाला जसा रस्सा करायचा आहे त्या प्रमाणामध्ये आपण पाणी सोडून घ्यायचं. तर हे गरम केलेलं पाणी आपण सोडून घेणार आहे याच्यात. तर हे आपण आता रश्श्यासाठी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आत्तापर्यंत आपण मीठ टाकलेलं नाही, तर मीठ टाकू चवीनुसार. तर आपण 1 चमचा मीठ टाकून घेतो आणि छान एकदम मंद गॅसवर आपल्याला उकळी येऊ द्यायची याला. तर हे छान आता उकळी आली आहे आपली, मस्त बघा एकदम तर्री पण छान आलेली आहे. आणि आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहे, त्यासाठी थोडंसं पातळ केलेलं आहे हे अंड्याची भाजी. तर आता कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकदम गॅस कमी ठेवायचा आहे आणि 5 मिनिट परत आपल्याला ह्याला शिजू द्यायचा आहे. तर झाकून ठेवू आपण, म्हणजे आणखी छान अशी तर्री येईल आपल्या भाजीला. तर 5 मिनिट झालेला आहे. छान एकदम आपली अंडाकरी मस्त एकदम शिजून तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करू आपण आणि आता भाकरी करून घेणार आहे. तर आता ज्वारीची भाकरी करणार आहे, बाजरीचं करणार होते पण बाजरीचं आता पीठ संपलेलं आहे, त्याच्यामुळं आपण आता ज्वारीची भाकरी करू. ज्वारीच्या भाकरीसोबत पण अंडाकरी एकदम छान लागते. तर बाजरीची भाकरी केल्यानंतर तुम्हाला परत ताट करूनच दाखवते.
हे अशा पद्धतीनं आपलं हे अंडाकरी आणि मस्त असे ज्वारीची भाकरीचं ताट आपलं तयार झालेलं आहे. थोडीशी मेथीची भाजी घेतली आहे, नंतर काकडी आहे, लिंबू, कांदा आणि ही आपली ज्वारीची भाकरी घेतलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही अंडाकरीची एकदम सोपी आणि साधी अशी पद्धत नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.